नमस्कार, आपल्या चॅनलवर परत एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये बाजारात आपल्याला काय दिसतं तर ताज्या ताज्या हिरव्या गार अशा कैऱ्या. आणि एकदा कैरी म्हणलं की कैरीपासून आपण असंख्य प्रकारचे वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. मग आपण त्याच्यामध्ये कैरीची चटणी बनवतो, कैरीचा भात बनवतो. या सगळ्या रेसिपी ऑलरेडी आमच्या चॅनलवर आहेतच. तर आज आपण असंच एक आगळं वेगळं पन्हं बघणार आहोत कैरीचं. तर हे कैरीचं पन्हं कसं बनवायचं, त्यासाठी काय इन्ग्रेडियंट्स लागणार आहे ते मी आता तुम्हाला करता करताच दाखवणार आहे. चला तर मग बघूया कैरीचं एक आगळं वेगळं पन्हं. तर त्यासाठी ना अगोदर मी तुम्हाला सांगते, मी इथे 4 तोतापुरी आंब्याच्या कैऱ्या घेतल्या होत्या आणि 4 आपल्या साध्या कैऱ्या घेतल्या होत्या. आणि या कैऱ्या घेऊन त्या उकडून घेतलेल्या आहेत मी. आणि उकडल्यानंतर त्याचं आपण छान असं बारीक असं मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. आणि त्याच्या हिशोबाने जेवढं आपल्याला गोडीला पाहिजे तेवढी याच्यामध्ये आपण साखर मिक्स केलेली आहे. तर अशा तऱ्हेने आता हे मिक्स केलेलं सगळं जे कैरीचं मिश्रण आहे, तुम्हाला जितके ग्लास करायचे त्या हिशोबाने तुम्ही बनवणार आहात. तर आता मी साधारणपणे इथे मोठा चमचा भरून मी असा कैरीचा पल्प घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे एक ग्लास भरून असं चिल्ड वॉटर इथे घालणार आहोत, कारण शक्यतोवर आपण बर्फाचा वापर टाळायचा आहे, कारण बर्फ घातलं ना तर पुन्हा आपलं पातळ होऊन जातं. तर एक ग्लास भरून आपण चिल्ड वॉटर घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपण चिमूटभर असं काळं मीठ घालतोय. या काळ्या मिठाने ना एकदम वेगळी अशी खूप छान चव ह्याला येते. त्यानंतर इथे घालतोय आपलं थोडंसं असं साधं मीठ आणि ही ताजी अशी पुदिन्याची पावडर. याला तुम्ही इन्स्टंट पन्हं पण म्हणू शकता. एकदा जर का तुम्ही कैरीचा गर साखर घालून करून ठेवला की तो फ्रीजमध्ये महिनाभर तरी चांगला राहतो. तर अशा तऱ्हेने हे सगळं आता एकत्र केलं आहे आणि आता चिमूटभर आपण घालणार आहोत याच्यामध्ये थोडीशी अशी मिरी पावडर आणि हे एकत्र करून आपलं हे वेगळं असं पन्हं तयार होणार आहे. अशा तऱ्हेनं हे आपलं एक टेस्टी असं आगळं वेगळं पन्हं असं तयार झालेलं आहे. नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला अर्थातच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.